veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
भाऊ आमदार असावा तर प्रतापदादासारखा. लाडक्या बहिणीला, लाडक्या महिलेला भगिनींना हात उंचावत दिली आमदार प्रतापदादा अडसड यांना पसंती. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्या प्रेमामुळेच आजपर्यंत प्रत्येक आव्हानाशी सामना करण्याचं बळ मिळालंय. तुमची साथ अशीच कायम सोबत असू देत. कोणत्याही संकटकाळात तुमचा हा भाऊ सदैव तुमच्या सोबत राहील असा शब्द देतो. आमदार प्रतापदादा अडसड. रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर आमदार प्रतापदादा अडसड यांच्यातर्फे अंगणवाडी सेविका व मदतनीस भगिनींना विमा कवच भेट. भाऊ बहिणीचं अतूट नातं अधिक दृढ करणारा, परस्पर स्नेहबंध वृद्धिंगत करणारा रक्षाबंधन सोहळा नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी, शेलुगुंड व पापळ येथे आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रक्षाबंधन निमित्त महिला भगिनींनी दिलेले आशीर्वाद व प्रेम हा माझ्या जीवनातील मोठा आनंदाचा क्षण आहे. भगिनींनी बांधलेल्या राखीच्या प्रेमाची आणि विश्वासाची जाण ठेवून उत्साहानं, जबाबदारीनं आणि आणखी जोमानं समाजसेवा करण्याची मला ऊर्जा मिळाली आहे. हा रेशमी ऋणानुबंध आयुष्यभर अटूट राहील. हा भाऊ तुमच्या प्रत्येक सुखदुःखात खंबीरपणे पाठीशी उभा राहील, असं मत आमदार प्रतापदादा अडसड यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी, शेलुगुंड व पापळ येथे रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भगिनींकडून मोठ्या संख्येनं उत्स्फूर्त उपस्थिती होती. लाडक्या बहिणींनी राखी बांधून आमदार प्रतापदादा अडसड यांना आशीर्वाद दिले.